रायगडमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. रायगडच्या खरसिया पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या भालचुवा गावातील रहिवासी तिलकराम पटेल वय वर्ष पासष्ट आणि त्यांचा मुलगा बोधराम पटेल वय वर्ष चाळीस यांचा संशयास्पद मृत्यू झाला आहे. कुटुंबियांनी सांगितले की बोधराम पटेल हे चिरफानी गावातील शाळेत मुख्याध्यापक म्हणून तैनात होते. रविवार असल्याने ते घरी होते आणि संध्याकाळी ते कुठूनतरी दोन क्वार्टर देशी दारू घेऊन घरी पोहोचले. त्यांनी आणि त्यांच्या वडिलांनी ती दारू प्यायली आणि मग दोन्ही झोपी गेले. त्यानंतर रात्री उशिरा अचानक दोघांचीही प्रकृती बिघडली आणि त्यांना त्रास होऊ लागला. कुटुंबियांनी दोघांनाही तातडीने खरसिया येथील हॉस्पिटलमध्ये नेले, जिथे दोघांचाही उपचारादरम्यान मृत्यू झाला. दरम्यान, या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तेव्हा कुटुंबातील सदस्यांनी आरोप केला की ही घटना देशी दारू प्यायल्याने घडली असून या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी केली. तेव्हा शवविच्छेदनानंतर दोघांचेही मृत्यूचे कारण कळेल, असे खरसिया पोलिसांनी सांगितले. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे.